नमस्कार, मी सुभाष कर्णिक. कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज एक नवीन कथा सादर करीत आहे. त्या कथेचं नाव आहे आईस्क्रीम पुडा. बारावीचा शेवटचा पेपर देऊन अंजली परीक्षा केंद्रातून बाहेर आली. समोरच्या रस्त्यावर तिने आजूबाजूला नजर टाकली. तिला एका बाजूला थोड्या दूर अंतरावर अजय मोटारसायकल शेजारी उभा दिसला. त्याने हळूच खूण केली तशी ती त्याच्याकडे निघाली. अंजली, आजचा शेवटचा पेपर चांगलाच गेला ना? अजयने विचारलं. होय, अभ्यास व्यवस्थित झाला, त्यामुळे पेपर सोपा गेला, अंजली म्हणाली. दोघेही समोरच्याच मोठ्या हॉटेलमध्ये शिरले. चहा घेता घेता अजयने म्हणाला, अंजली, तू म्हणाली होतीस की बारावीची परीक्षा झाल्यावर ठरवू, मग आता आपला विवाहाचा कार्यक्रम कधी करायचा? त्याने उत्सुकतेने विचारलं. अंजली थोडा वेळ शांत बसली. हळूच म्हणाली, अजय, तू सुतार आणि मी गद्रे. माझ्या घरून आपल्या विवाहाला संमती मिळणं कठीण आहे. अंजू, त्याबाबत आपण अगोदरही बोललो. तुझी तयारी असेल तर आपण नोंदणी पद्धतीने विवाह करू. तू दिलेल्या शाळेच्या दाखल्यावरून तू आता या महिन्यात अठरा वर्षाचे होशील, म्हणजे तू स्वतः स्वतंत्र निर्णय घेऊ शकते. आपल्याला कोणताही कायदेशीर अडथळा नाही, अजयने सांगितलं. अरे, पण तुझ्या आईबाबांची संमती आहे काय? अंजलीने विचारलं. अंजू, तू होकार दिलास तर मी आता त्यांची संमती मिळवतो. त्यांनी संमती दिली नाही तर आपण स्वतंत्र संसार थाटू, अजयने ठामपणे सांगितलं. ठीक आहे, तू पुढल्या गोष्टी ठरव, अंजलीने मान्यता दिली. चहा घेऊन अंजली तिच्या घराकडे निघाली. आज ती खुशीतच होती. तिला अजयची पहिली भेट आठवली. अंजली शाळेतर्फे टेबल टेनिस खेळायची. तिने या स्पर्धेत तिने बक्षिसे मिळवली होती. त्या दिवशी जिल्हास्तरावर एका क्लबतर्फे स्पर्धा होत्या. प्रथम महिलांच्या स्पर्धेत अंजली जिंकली. त्यानंतर पुरुषांच्या स्पर्धेत तिने अजयला खेळताना पाहिलं. त्याचा खेळ पाहून तिला खूपच समाधान वाटले. किती छान खेळतो हा, तिने मनात म्हटले. तोही स्पर्धा जिंकला.
ती मैत्रिणीशी गप्पा मारत असताना अजय तिच्याजवळ आला. म्हणाला, मॅडम, मी अजय सुतार. मी एका बँकेमध्ये नोकरी करतो. टेबल टेनिसची खूप आवड आहे. उद्या डबलच्या स्पर्धा आहेत, पण माझी नेहमीच्या सहकारीचा विवाह ठरला, ती आता येऊ शकणार नाही. तुमचा आजचा खेळ पाहिला आणि मनात विचार आला, आता माझ्यासोबत तुम्ही डबल्समध्ये चांगले खेळाल. माझ्यासोबत डबल्सच्या मॅचमध्ये खेळायला याल का? अंजली आणि तिच्या मैत्रिणी आश्चर्यचकित झाल्या. काय उत्तर द्यावे अंजलीला कळेना. इतक्यात तिचे एक शिक्षक येताना दिसले. ते जवळ आल्यावर अजयला म्हणाले, काय रे, तू या मुलीजवळ कसा? अजयने त्याची समस्या सांगितली. शिक्षक म्हणाले, अंजली, खेळ यांच्यासोबत, चांगला पोरगा आहे, मी शिकवलं याला टेबल टेनिस या अगोदर. त्यानंतर अजय आणि अंजली सगळ्या डबल मॅचेस खेळू लागले. खेळता खेळता आपली मनं केव्हा जुळली आणि एकमेकात गुंतली हे त्यांना कळलंच नाही. एकदा खेळाची प्रॅक्टिस संपवून दोघे एका क्लब हाऊसमध्ये कॅन्टीनमध्ये बसले होते. अजय म्हणाला, अंजली, एक विचारू? गेले काही महिने आपण टेबल टेनिसमध्ये डबलचे सोबती आहोत, तसंच आयुष्यभराचे सोबती होऊया का? अंजली एकदम सुखावली, लाजली, थोडा वेळ शांत बसली. कसला विचार करते आहेस? अजयने विचारलं. अजय, मी सध्या बारावीमध्ये आहे. आपण एक वर्ष थांबूया का? मला बारावी तरी होऊ दे, मग बघू. अंजलीने हळूच सांगितलं. काहीच हरकत नाही, आपण दोघे वाट बघूया. दारावरची बेल वाजली. सुशीलाबाईंनी दरवाजा उघडला तेव्हा अंजलीचे बाबा घरी आले होते. अहो, मी सकाळी साडेनऊ वाजता आंघोळीला गेली तेव्हा अंजली एकटीच घरी होती. बाथरूमच्या दरवाजापाशी येऊन तिने मोठ्याने सांगितलं की ती प्रॅक्टिसला जाते. सहा वाजले, अजून आली नाही. अगं, त्यांची एखादी मॅच असेल, येईल, बाबा म्हणाले. अहो, मी दुपारी तिला फोन केला तर तो बंद होता, म्हणून तिच्या सोबतच्या अजयला फोन केला तर तोही बंद. काळजी वाटते हो, सुशीलाबाईंनी काळजी व्यक्त केली. बाबा म्हणाले, काळजी नको करू, येईल ती. शिवाय सोबत तो अजय असेल, तो एक चांगला पोरगा आहे ना, येतो ना तो नेहमी आपल्याकडे, तू बघतेस ना त्याला, काही काळजी करू नकोस. रात्रीचे साडेआठ वाजता अंजलीची मैत्रीण मंजिरी आली. तिला पाहता सुशीलाबाई खूप घाबरल्या. त्यांनी घाबरत विचारले, मंजिरी, मंजिरी तू, काय झालं? अंजली कुठे आहे? काकू, अंजली ज्या क्लबमध्ये खेळते ना, त्या क्लबच्या माणसाने पाकिट मला आणून दिले. म्हणाला, अंजलीचे घर मला माहीत नाही, तर हे पत्र अंजलीच्या घरी द्या.
मंजिरीने आणलेलं पत्र अंजलीच्या बाबांनी उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. तीर्थस्वरूप बाबा आणि तीर्थस्वरूप आई, तुम्हाला न सांगता माझ्या आयुष्यातला एक मोठा निर्णय मी घेतला आहे. आज मी आणि माझा मित्र अजय सुतार दोघेही नोंदणी पद्धतीने विवाहबद्ध झालो आहोत. तुम्ही दोघांनी आम्हाला शुभाशीर्वाद द्यावे ही प्रार्थना. तुमची अंजली. सुशीलाबाई ओरडल्या, काय त्या पोरानं त्या सुताराशी लग्न केलं? काय दिवे लावले? त्यांच्या डोळ्यातून घळघळा आसू वाहू लागले. मंजिरीने घरातून पाणी आणून त्यांना दिलं व ती त्यांच्या शेजारी बसली. अंजलीचे बाबा एकटक कुठेतरी पाहत होते. त्यांना कळेना काय करावं. थोड्या वेळाने ते म्हणाले, आपली अंजली सतरा वर्षाचीच आहे ना? मग आपण पोलिसात तक्रार करू. असा कसा तो पोरगा आपल्या पोरीला पळवून नेतो? चल आपण पोलीस स्टेशनवर जाऊया. इन्स्पेक्टर मोहिते यांना अंजलीच्या बाबांनी अंजलीचं पत्र दिलं आणि सर्व हकीकत सांगितली. काय वय आहे तुमच्या मुलीचं? इन्स्पेक्टरने विचारलं. सतरा वर्षे, बाबा म्हणाले. सतरा वर्षे, आम्हाला कारवाई करावीच लागेल, मोहिते म्हणाले. इन्स्पेक्टरने विचारलं, तुमच्याकडे वयाचा दाखला आहे का? तो द्या आणि तिचा आणि त्या मुलाचे मोबाईल नंबर द्या, त्यांच्या घरचा पत्ता सांगा, फोटो असेल तर द्या. साहेब, तो स्टेट बँकेत काम करतो एवढी माहिती आहे, पण घरचा पत्ता माहीत नाही, पण फोन नंबर देतो, फोटो आहेत. बाबांनी सोबत आणलेले कागद दिले. सारी माहिती मिळाल्यावर इन्स्पेक्टर मोहिते म्हणाले, हे दोघे टेबल टेनिस खेळतात काय? कारण आमच्या पोलीस क्लबमध्ये झालेल्या स्पर्धेत ते जिंकले होते, मी पाहिले आहे त्यांना. ठीक आहे, मी आमच्या पद्धतीने सगळीकडे माहिती पाठवतो, तपास लागेल, काळजी करू नका. सकाळी नऊ वाजता बाबांचा फोन वाजला. मिस्टर गद्रे, मी इन्स्पेक्टर मोहिते बोलतो आहे. तुमच्या मुलीचा तपास लागला. तिला आणि अजयला आमच्या जीपमधून माझे अधिकारी पोलीस ठाण्यात घेऊन येत आहेत. तुम्ही या पोलीस स्टेशनवर. अंजलीचे आई बाबा आनंदित झाले. म्हणाले, चला पोरगी सापडली, आपण पोलीस स्टेशनवर जाऊ. पोलीस स्टेशनवर अंजलीचे आई बाबा त्यांचे मित्र ॲडव्होकेट देसाई यांना घेऊन आले. तेव्हा एका कोपऱ्यात अंजली, अजय, त्याचे आई बाबा आणि ॲडव्होकेट पारखी बसले होते. आईला पाहताच अंजलीने मान लपवली. तिच्या शेजारी एक हवालदार बाई उभ्या होत्या. गद्रे बाबा, तुम्ही अंजलीचे वय सतरा सांगितले, पण सुतार बाबांनी अंजलीच्या शाळेचा वयाचा दाखला दिला. त्यात तिचा जन्म मार्च दोन हजारचा आहे, म्हणजे ती आता अठरा वर्षाची झाली आहे.
अंजलीचे बाबा म्हणाले, साहेब हे घ्या महापालिकेचा दाखला आणि हॉस्पिटलचा दाखला. अंजली मार्च दोन हजार एकमध्ये जन्मली, म्हणजे आता ती सतरा वर्षाचीच आहे. बाबा, तुम्ही मुलीला शाळेत प्रवेश घेतला तेव्हा कोणता दाखला दिला? इन्स्पेक्टरने विचारलं. हे दोन दाखले, ते म्हणाले. मग शाळेने चुकीची तारीख टाकली का? तुम्ही कधी तपासली का? कारण आता कोणता दाखला खरा आणि कोणता खोटा आहे मला ठरवता येणार नाही. कोर्टातच प्रकरण जाईल, मोहिते म्हणाले. कोर्टाचा उल्लेख झाल्यावर सारेच थरकले, सगळेच शांत बसले. अंजली शेजारी उभ्या असलेल्या महिला हवालदार म्हणाली, मी हवालदार आहे, पण मी हवालदार म्हणून बोलत नाही, मी एक आई म्हणून बोलते. अंजलीचे आई बाबा, या दोघा पोरांनी काय गुन्हा केला? त्यांच्याकडे असलेल्या कागदावर त्यांनी विश्वास ठेवला. तो कागद खोटा हे त्यांना कसं कळणार? आता केस कोर्टात गेली की दोघे दोन ठिकाणी राहणार. आई, तुमची अंजली सुखी राहील का हो? तिथं थोडा विचार करा. तेवढ्यात अजयच्या सोबत असलेले ॲडव्होकेट पारखी उभे राहिले. साहेब, मी वकील आहे, पण हा प्रश्न नुसताच कायद्याच्या आधारे सोडवावा असं मला वाटत नाही. मी फक्त अंजलीच्या आईबाबांना एवढेच म्हणेन की मॅडम म्हणाल्या तशा मनसेची अंजलीची मानसिकता चांगली राहणे कठीण आहे. शिवाय कोर्टाने उद्या निकाल दिला की शाळेच्या दाखल्यात चुकीची तारीख आहे तर अजयला शिक्षा होईल, त्याची नोकरी जाईल. एका चुकीच्या दाखल्याने आणि ज्याबद्दल तो अजिबात जबाबदार नाही त्या दाखल्यामुळे तो आयुष्यभर शिक्षा भोगत राहील. पुन्हा विचार करा, या दोघा प्रेमी जीवांना दुखावून आपण कोणता समाधान मिळणार आहे? हे सगळं बोलणं ऐकल्यावर सुशीलाबाई उठल्या आणि पतीजवळ गेल्या. त्यांचा हात धरून त्या म्हणाल्या, अहो, अंजलीच्या शाळा प्रवेशाच्या वेळेला काय झालं ते सांगा ना. बाबा उभे राहिले, थोडा वेळ शांत उभे राहिले. इन्स्पेक्टर साहेब, अंजली प्रथमपासून खूप खेळकर आणि हुशार आहे, म्हणून आम्ही तिला शाळेत पाठवायचं ठरवलं. तेव्हा तिचे वय साडेचार वर्षाचं होतं. शाळेने प्रवेश देताना म्हटलं की ती पाच वर्षाची पाहिजे, पण तिचं वय मार्च दोन हजार एकच्या ऐवजी मार्च दोन हजार टाकलं. शाळेच्या दाखल्यात त्यामुळे ती अठरा वर्षाची दिसते, पण प्रत्यक्षात ती सतरा वर्षाची आहे. असा काही प्रसंग येऊ शकतो असं मला तेव्हा वाटलं नाही. साहेब, मॅडम आणि वकील साहेब जे म्हणाले ते पटलं. या दोन जीवांना वेगळं करून दुखावून आम्हा कोणालाच आनंद मिळणार नाही, समाधान मिळणार नाही. म्हणून म्हणून साहेब म्हणून म्हणून साहेब साहेब एक विनंती आहे साहेब, माझा तक्रार अर्ज मागे घ्यायची परवानगी द्या साहेब. साहेब.
त्यांना पुढे बोलवेना. भोवतालच्या सगळ्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, छान छान, उत्तम. इन्स्पेक्टर मोहिते थोडा वेळ शांत बसले. हातातील कागद आणि दाखले तपासले. म्हणाले, अंजली बाबा, तुम्हाला तक्रार मागे घ्यायची आहे काय? बाबांनी मान डोलावली. ठीक आहे, इन्स्पेक्टर म्हणाले. तक्रार मागे घेण्याची तुमची विनंती मी मान्य करीत आहे. प्रकरण येथे संपवतो. साऱ्यांनी अलगद टाळ्या वाजवल्या. बाबा पुन्हा उभे राहिले. साहेब, धन्यवाद. आम्हा सर्वांना एका तणावाच्या परिस्थितीतून बाहेर पडण्यास तुम्ही मदत केली. धन्यवाद. अंजली आणि अजयने नोंदणी पद्धतीने विवाह केला असला तर मी त्या दोघांचा धूमधडाक्यात विवाह करून देईन. तुम्ही विवाहाला यायचं साहेब, विवाह यायचं. जमलेल्या साऱ्यांनी पुन्हा जोरात टाळ्या वाजवल्या. अजय आणि अंजली दोघेही जागेवरून उठले आणि आईबाबांजवळ आले. दोघांनी त्यांना वाकून नमस्कार केला. अंजलीने आईला कडकडवून मिठी मारली. इन्स्पेक्टर म्हणाले, हवालदार, आज आपल्या कार्यालयात या दोघांचा साखरपुडा झाला असं वाटतं, तेव्हा साऱ्यांसाठी आईस्क्रीम सांगा, उन्हाळ्याचे दिवस आहेत. तेवढ्यात ॲडव्होकेट पारखे म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, याला साखरपुडा म्हणण्याऐवजी आपण आईस्क्रीम पुडा म्हणूया का? सारी मंडळी जोरात हसली. धन्यवाद.